नमस्कार, मी सुजाता. Sujata Kitchen Menuमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण उपवासाची मऊ लुसलुशीत अशी घावणं पाहणार आहोत. नवरात्री असो किंवा एकादशीला पौष्टिक असा पोटभरीचा नाश्ता आहे. यासाठी दोन वाटी पीठ घेतले वरा आणि साबुदाण्याचं. तर यामध्ये दोन ग्लास पाणी आणि पाऊण चमचा मीठ उपवासाचं घेतलं आणि मिक्स करून घेऊ. तर हे पीठ खाली बसताना पाणी वर येतं असं होतं, त्यामुळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर असं खूप घट्ट नाही, सैल नाही, असं मस्त बनवून घेतलं या ठिकाणी. आता तवा एका बाजूला गरम करायला ठेवला आणि पीठ बनवून घेतलं. तर तवा चांगला गरम झाला म्हणजे यावर थोडंसं तेल लावून घेऊ. चमच्याने किंवा ब्रशने थोडंसं तेल लावून घेतलं. आता पुन्हा पीठ मिक्स करून घेतलं आणि तव्यामध्ये सुरुवातीला कडेने आणि नंतर मध्ये असं पीठ सोडून घेऊ. तर पाहू शकता या ठिकाणी असं पीठ घालून घेतले. तर मस्त जाळीदार असे घावण तयार होतात या पद्धतीने. अगदी पाच मिनिटात बनणारी रेसिपी आहे. तर एक दोन मिनटं होऊ द्यायचं आहे. तर दोन मिनटं झालं म्हणजे थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे. तर आता हे होईल तसं बाजूने याच्या कडा सुटल्या जातात, भाजेल तसं. तर असं तेल घालून घेतलं पाहू शकता कडेने आणि मध्ये जसं होईल तसं अशा कडा सुटल्या जातात त्या पाहू शकता. आता हे परतवून घेऊ. तर खूप जास्त वेळ नाही ठेवायचं ते, नाहीतर मग कडक होतं. तर या ठिकाणी आपण मऊ लुसलुशीत बनवतो आहे. तर असं कडा सुटल्या बाजूने म्हणजे मी असं परतवून घेतलं. जर आपल्याला कुरकुरीत लागत असेल अगदीच डोशासारखं तर जास्त वेळ ठेवून आपण कुरकुरीतही बनवू शकतो आहे. तर आता एक अर्धा मिनिटभर झालं म्हणजे पाहू शकता ते. तर मी असं काढून घेतलं ते. असं कपड्यावर पसरवून घेतलं म्हणजे त्याची वाफ निघून जाईल आणि थोडं गार झालं म्हणजे फोल्ड करून घ्यायचं आहे. आता तवा चांगला गरम झाला होता. तर एकदा तवा गरम झाला म्हणजे बाकीचे घावण पटपट निघतात असे. तर सुरुवातीला कडेने आणि नंतर मध्ये असं पीठ असं सारखं मिक्स करूनच घ्यायचं आहे आणि घालायचं आहे, पाहू शकता असं. तर हे जे पीठ आहे हे बनवण्यासाठी साधारण एक किलो भगर किंवा वरई बोलतो आपण, त्यामध्ये पाव किलो साबुदाणा तर मिक्स करून गिरणीतून दळून आणलं होतं. तर हा भाकरीचा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर, तर तेच पीठ वापरले मी या ठिकाणी. जर आपल्याला कमी प्रमाणात बनवायचं असेल तर एक वाटी भगर, त्यामध्ये पाव वाटी साबुदाणा मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं, चाळणीने पीठ चाळून घ्यायचं आणि या पद्धतीने बनवायचं.
आता जर दोन वाटी भगर घेतली आपण तर त्यामध्ये अर्धी वाटी साबुदाणा मिक्सरला मस्त फिरवून घ्यायचं, बारीक चाळणीने चाळून घ्यायचं आणि ते पीठ घ्यायचं असं दोन वाटी. आता त्यामध्ये दोन ग्लास पाणी वापरलं आपण, चवीपुरतं थोडंसं पाऊण चमचा मीठ आणि मस्त अशी जाळीदार त्याचे घावणं पाहू शकता बनवायचे आहेत. तर या ठिकाणी आपण नॉनस्टिकचा तवा किंवा भिडाचा तवाही वापरू शकतो, त्यावरही खूप छान होतात असे. स्पेशली घावण्याचा असा तवा येतो आपला तो. तर सुरुवातीला कढईने नंतर मध्ये असे घालून घेतले पीठ. आता एखाद मिनिटभर होऊ द्यायचं ते, म्हणजे असं चांगलं ते होत आलं म्हणजे तेल घातलं आणि त्याच्या कडा सुटल्या जातात बाजूने, पाहू शकता अशा एखाद मिनिटाभरामध्येच. आणि खूप जास्त वेळ न ठेवता परतवून घ्यायचं म्हणजे ते अशा मऊ होतात. तर आता तिथे मी हॉटपॉट डब्यामध्ये काढून घेतले. तर असे मस्त मऊ राहतात ते, याच्यामध्ये घावण असतील भाकरी असतील तर दोन दिवस तसे मस्त मऊ लुसलुशीत राहतात. तर याचा परतवून घेतलं मी. तर असं फळ झालं तरी काही घाबरायची गरज नाही, असं उचलून आपण ते ठेवू शकतो असं परतवलं. तर दोन वाटी पिठामध्ये मस्त असे सहा घावणं बनवून तयार झाले त्या ठिकाणी. तर मी डिशमध्ये काढून घेतले असे, पाहू शकता अगदी मस्त असे मऊ लुसलुशीत घावणं तयार आहेत. तर हे घावणं चटणीसोबत किंवा बटाट्याच्या भाजीसोबत, उपवासाच्या कोणत्याही भाजीसोबत खायला खूप मस्त लागतात. अगदी पोटभरीचा असा नाश्ता आहे. तर ही रेसिपी उपवासाला नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन दाबा म्हणजे येणारे नवीन नवीन रेसिपी तुम्हाला सर्वात आधी पाहायला भेटतील. तर या ठिकाणी आधी चटणी बनवली होती मी. तर एक वाटीभर ओलं खोबरं, त्यामध्ये सात आठ हिरव्या मिरच्या आणि थोडं शेंगदाणे घालून मिक्सरला फिरवले होते आणि जिऱ्याची फोडणी दिली होती. तर पाहू शकता या ठिकाणी एक मी दाखवते असं खोलून, अगदी मस्त असे जाळीदार मऊ लुसलुशीत पांढरे शुभ्र उपवासाचे घावणे तयार आहेत. तर रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, सोबतच सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.